गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, एक नाम हरी, द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळी, दम दमावरी हरी झाला. सर्वाघती राम देहा देही एक, सूर्य प्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञान देवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विठ्ठल विठ्ठल. हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळाच जाणे. चांगला विचार केला तर सांगा मग आता विषय आणि प्रयोजन सांगा. देव नाम आणि नाम घेणारा एक आहे. किंबहुना चर आणि अचर आपणची झाला. जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप. जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप. पूजा ध्यान जप त्याची नाही वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्री देव तया विना असं म्हणाल का नाही? भाऊ खिसाले भोक पडी गए आणि गळी गए, म्हणा काही ध्यानात नाही. असा घरचा करतोय मी पाया नाही अजून. तुम्ही आणि तुमचं नाव एक शे, कधी पाठ काय हे बा आपलं नाव विसरलंय बा, तुकाराम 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 असं कधी आहे? ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये गेले ते सुद्धा नाही, तर तुम्ही कसे सांगा मग? तुम्ही तुमचं नाव आणि देव हे एकच आहे, फक्त इथे आकार वेगळा वेगळा आहे. चांगला विचार केला तर. आणि मग हा आकार जो आहे हा आकार कशा करता, तर केवळ ते समजण्यासाठीच आकार केलेला आहे. चांगला विचार केला तर तुम्ही विळे पाजता का पाणी लावता विळ्याला? लवराकडे पाणी देत नाही, लवराकडे विळे पाणी पाजून आणा. पाणी पाजून आणा म्हणजे काय? भांड्यात घालून पाणी पाजून आणा, भांड्यात घालूनच आणा, पण धार लावा, लाट तापवा आणि ती जी धार आहे ती कडक व्हायला पाहिजे, या नाव पाणी पाजून आणा. तुम्हाला विळे पाणी पाजायचं, तुमच्या वृत्तीला कधी पाणी पाजलं नाही ना, नाही ना. अंतरी वृत्ती कोठुनी तुझे उठे, ती बघ मावळे कोठे, हा खरा वृत्तीचा धरा, शोध मग करा, मुख्य ही संध्या, या वाचून जप तप सकल क्रिया त्या वंद्या. चांगला विचार केला तर म्हणून निज वृत्ती काढी सर्व माया तोडी, निज वृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. चांगला विचार केला तर तुमच्या आता बा आम्ही कालपासून पाहून राहिलो, साहेबाच्या तिथे नळ आहे पा, त्या नळामध्ये ते पाणी हवा लोटते, भर्र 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 हवा लोटते. आणि तुम्ही आता हवा आहेत म्हणून बसले का तुमच्या भावबंदकीमुळे बसले का सोयऱ्या नाऱ्यामुळे बसले? हा सांगा मग. चांगला विचार केला तर दुसऱ्या कडव्यामध्ये सांगणार आहे, पण आता थोडस बाजूला ठेवतो. सांगा मग आता, एक नाम हरी द्वैत नाम दुरी आणि अद्वैत कुसरी विरळाच जाणे. नाम देव आणि नाम घेणारा अजून तसेच आहे, फक्त रीत कळत नाही आम्हाला. सांगा, गुळ गुळाची गोडी वेगळी आहे, वेगळी आहे. तुम्ही कागदावर साखर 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 1000 शब्द लिहा आणि त्या बगोण्यामध्ये टाका आणि पाहुण्यांना चहा करायचा आहे. तुमच्या 96 पिढ्या आल्या एवढं सुद्धा गोड होणार नाही.
नुसते साखर येऊन जमल, मग आम्ही नुसतं वाचूनच राहिलो अजून. नुसतं वाचून जमल नाही जमणार, वाचून नाही जमणार, करायचं आहे. केल्याने होत आहे, आधी केले पाहिजे. मग काय करावं ते कळत नाही. आम्ही करायला जातो गणपती आणि होतो मारुती, आणि म्हणून मेळ बसत नाही. चांगला विचार केला तर नाम रूपा नाही मेळ, अवघा वाटेचा गोंधळ, वाटेचा गोंधळ, अवघा वाटेचा गोंधळ. तुमचं नाव जे आहे ते दाखवता येईल. अक्षर लिहिल्यावर कळेल हे नाव आहे याचं. पाठक जे अक्षर आहे ते कधीपासून आहे? ही सृष्टी निर्माण झाली कधीपासून आहे? त्या अक्षराला कधी बुरा लागला पाहुणे तिथून गेले आहे. मग हे आकडे कमी झाले, झिजले. सांगा मग तुमचं नाव, देवाचं नाव असेल का नसेल? चांगला विचार केला तर याचा दोष असा आहे सांगणाऱ्यांचा आणि ऐकणाऱ्यांचा. ऐकणाऱ्यांचा दोष नाही, सांगणाऱ्यांचा दोष आहे. ऐकणारे लाख पटीने लायक, सांगणारे 2 लाख पटीने नालायक आहेत, म्हणून तुम्हाला कळत नाही. चांगला विचार केला तर बुवा कीर्तन सांगतो म्हणजे करमणूक नाहीये. तुम्ही लग्न केले, करमणूक केली का वंश खंड वाहू ही कशी अक्कल आहे हो? त्या बाईला नाही झालं तर दुसरी बाई, तिला नाही झालं तर तिसरी बाई, तिला नाही झालं तर चौथी बाई, एवढे करून बाईला कोकणात गेले. <laughs> काय करा भाऊ, दत्तक घ्या मग. वंशखंड झाला आणि साधू संतांचं राहिलं नाही असं म्हणतात. हे उलगेल, उलगेल समजलं ना? ज्वारी कापून आणि डसकट शेतात त्याला उलगेल म्हणतात. असे डसकट लई येईल. चांगला विचार केला तर का मेळ बसत नाही सांगा. अनवर्ड आणि या गावातले लोक वेगळे वेगळे दाखवा ना मला वेगळे करू. तुमच्या घरी कच्च्या गड्यानं पाणी वाईल. अरे अनवर्ड आणि अनवर्ड्याचे लोक आणि गावातले लोक वेगळं नाही. चांगला विचार केला तर पण का कळत नाही? तर रीत कळत नाही. आणि रीत कळली तर मग रीतीला एवढं एकच आहे, समान वय जोपर्यंत घातला जात नाही तोपर्यंत नाही. समान वय म्हणजे काय? चांगला विचार केला तर मी सुताराकडे करवटीने लाकडं कापायचं काम केलंय, मला दोऱ्या बी वळमता येतात, दोऱ्या बी वळमता येतात. सांगा पाहुणे, ती करवट नाही घुसली आणि त्या करवटीला देवळ नाही दिला तर लाकडं कापले जातील, लाकडं कापले जातील. हे सुताराला माहिती, तुम्हाला नाही माहिती. करवटीला जेवण देतात, कांचीने घासतात आणि मग सरासर सरासर कापतात. लोखंड सुद्धा एवढं काम करू शकतो, एवढं काम करू शकतो. आणि तुम्हाला आपल्याला हे तोंड दिलं याने होणार नाही. दिले इंद्रिय हात पाय कान, मुख बोलाया वचन, येन तू जोडसी नारायण, नारायणची पूजा घालून लोखंडा लोखंड जोडतात, लवराकडे न्यावा लागतो. आणि तो पा त्याचा माणूस असतो, हे कोळसे टाकतात, लोखंड लालगुंड होत. लोखंडाला लोखंड जोडायचं असलं, आयरन बी लोखंडाची, गण बी लोखंडाचा, आणि लोखंडाला लोखंड जोडलं जातं. कसं आपण आपण करा सोडवण, आपण आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे. चांगला विचार केला तर सांगा, आता देव जोडायचा असला तर, तो जोडायचा असला तर जोडणारे जे आहे तेच मध्ये आडवे येतात. चांगला विचार केला तर सांगा, आता तुम्ही मुलगी पाहायला जाता, मुलगा पाहायला जाता, एकटं जातात का चार जण बरोबर नेतात? ऋणानुबंधाचा सोयरा जोडायला एकटं जात नाही, चार जण बरोबर नेतात. आणि चार जण बरोबर नेल्यावर मुलीच्या बापाचं मुलाच्या बापाचं बोलणं होतं, सगळं होतं आणि जेवण खाणं होतं. आणि चला त्या चार मध्ये माझ्यासारखा एक असतो. बाहेर गेलं का स्टँडवर चला आणि लघवीचं नाव करून आणि मुलीच्या बापाच्या दारात जातो आणि पाहुणा इकडे या. त्याला वाटलं काय सांगायचं राहिलं काय, एक माणूस बरोबर आणतो. आणि हा काय म्हणतो माझ्यासारखा, मी जरी त्याच ना बरोबर म्हणून आले व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. पण तो पाहुणा फार हुशार वागून पोटावारी होता. एक बाबतीत दुर्योधनाकडे तुकड बागून पोटावारी होता, एवढ्या प्रतिज्ञेचा होता. पण एक बाबतीत दुर्योधनाकडे तुकड बागून पोटावारी होता. धर्मराजा हरले, वनवासात जाणार, हा भीष्माचार्य त्यांना सांगू लागला, असं झालं तसं झालं, येऊ झालं टिऊ झालं. तर द्रौपदी अशी बसली होती, तर ती ऐकत होती आणि ते शब्द ऐकल्यावर तिला हसू आलं. त्यानं तिच्याकडे पाहिलं, का हसल्या? तर म्हणले काही नाही. नाही म्हणले, ज्या अर्थी तुम्ही हसल्या त्या अर्थी म्हणले सांगा का हसल्या. मग ती उभी राहिली, ती अशी नाही राहिली, अशी राहिली.
अशी उभी राहिली. का हो तुम्ही आता सांगता हे बरोबर आहे, तुम्ही आमच्या कुळातले वंदनीय पूजनीय, पण एक आठवण करून देऊ का? म्हणजे काय? म्हणजे दुसऱ्या सणाने मला भर सभेत आणलं, पाटलाला हात घातला, तेव्हा तुम्ही माझ्या पुढे बसेल होते ना? म्हणजे हा, मग थोबाड वाच्या तेव्हा अक्कल कुठे गेली होती? आता न्यायच्या गोष्टी सांगतो आहे का नाही? पोटावारी होता का तुकड बाबू होता? गंज आहेत प्रतिज्ञेचे, सांगणारे नालायक आहेत. तुम्ही लय लायक आहात. तुम्ही काही जरी केलं असलं तरी तुम्ही लायकच आहात. अरे रांजण 7 रांजण भरले होते, तो सुद्धा लायक झाला. कोळियाची कीर्ती वाढली गण, कोळियाची कीर्ती वाढली गण, केले रामायण रामादी, पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मी, नामे तिन्ही लोक उद्धरती. म्हणजे नामाची ख्याती कधीपासून आहे. सांगा माता, सिंधू जल डोली आवलिया, नामे तरतील शिळा, त्यावरी उतरोनी दयाळा, नेशी वानर मेळा. प्रभू रामचंद्राने लंकेवर जाताना दगडे तारले. हे दगडे, हे दगडे, हे माणसं नाहीये, हे यांना तरायला नको. आम्ही नुसतं म्हणतो ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, दास उधरलो गुरु कृपे. तरलो तरलो म्हणजे काय? चांगला विचार केला तर इथे सांगणारे गंज आहे, पण मेळ बसत नाही. सांगणाऱ्यांचा मेळ बसत नाही म्हणून कळत नाही. चांगला विचार केला तर तुमच्या या नदीतून त्या बाजूला जायचं असलं तर तुम्ही सरळ गेले तर तुम्हाला वाट जावं लागेल, आणि तिरके गेले तर नक्कीच पुढे निघा. हे असे या भवनदीमधून सरळ जाऊन जमणार नाही, तिरप जायला पाहिजे. तिरप कळलं? तुमची नदी पण जवळ आहे पा, तुम्ही त्या बाजूला जर अर्जंट कामाला जर गेले, असे सरळ गेले तर तुमचा निरोप सांगायला सुद्धा कोणी राहणार नाही. पण ते जर असे तुम्ही तिरपे गेले ना तर तुम्ही त्या बाजूला नक्कीच पोहोचा. मग सांगा आता इथे चांगला विचार केला तर रीत आहे का बिगर रीत आहे? रीत आहे. मग सांगा आता इथे रीतीने जर गेलं तर मार्ग दावून गेले आधी दयाने संताचे, दयाने संताचे, दयाने संताचे. तेच पंथ कोठे काही न पडे गुंता कोठे काही. हे कशाने होईल? तुकाराम महाराज अनुभव सांगतात, पुण्य फळले बहुत दिसा,
फळले बहुत दिसा,
भाग्य उदयाचा दिसा. उपाय फक्त रीत कळली पाहिजे. सांगा मग आता रीतीचा जर विचार केला तर हा तुम्हाला म्हातारं व्हायचं चांगलं माहिती आहे ना, खळ्यातलं म्हातारं व्हायचं. या नदीमध्ये तुम्ही म्हातारं होता ना खळ्यातलं, एवढं माहिती आहे ना. त्या पाण्यामध्ये केवढी पावर आहे पा, वाळू खाली राहते आणि धान्य वर तरंगून येतं आणि धान्य तुम्ही टोपल्यात आणता आणि वाळवता आणि सुपड्यात घालून व्यवस्थित करता आणि दळून आणतात आणि त्याचे कोंडाळे खातात. विठ्ठल विठ्ठल. विषय आणि प्रयोजन अवघड नाही, इतकं सोपं आहे. चांगला विचार केला तर किती सोपं आहे. नामा परते साधनच नाही, जे तू आणि करशील काही, हकारुणी सांगे तुका. सांगा, प्रभूने दगड टारले, शिव हळहळे तापला, पण तोही नामे बघा.
शीतळ झाला.
मग आता तुम्ही आपण बी त्रिविध तापाने तापलो, मग त्रिविध तापाचं जर तापाची जर गोष्ट घालवायची असेल तर त्रिविध तापाची झाली बोळवण, त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिले चरण वैष्णवाचे. म्हणून हा वैष्णव मेळावा आहे. वैष्णव एक माणूस नाही, हे सगळे वैष्णवच आहे. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म.